दर्शक हो, ऑस्ट्रियाची सफर आणि जाणून घेऊया तिथल्या वस्तू तसंच वास्तूची खासियत the news प्लसचे संचालक उमाकांत चौंडे यांच्यासोबत विदेशवारी सोलापूरमधून.
दर्शक हो, जगप्रसिद्ध ऑस्ट्रिया या देशाची राजधानी व्हिएन्ना ही संपूर्ण जगामध्ये ओळखली जाते ती तिथं असणाऱ्या भव्य दिव्य वास्तुशिल्पांमुळं. पॅलेसच्या रूपानं उभ्या देखण्या इमारती, त्यांच्या परिसरात असलेल्या विस्तीर्ण बागा, शहराच्या मध्यभागी असलेला प्राचीन ऐतिहासिक चर्च यामुळं जितकं व्हिएन्ना परिचित आहे, पण ते आपलंसं वाटतं ते इथं असलेल्या भारतीय दूतावास, भारतीय रेस्टॉरंट्स आणि जाणकारांनी सांगितलेल्या इथल्या सम्राज्ञीच्या भारतीय वस्तुप्रेमामुळं. चला तर मग प्रत्यक्षात व्हिएन्नाची सफर करूया the news प्लसचे संचालक उमाकांत चौंडे यांच्यासोबत. अर्थातच विदेशवारी सोलापुरीचा हा खास वृत्तांत.
व्हिएन्नामध्ये मी सध्या आहे. एक छान चौकामध्ये मी या ठिकाणी थांबलोय आणि माझ्या पाठीमागे तुम्हाला जे दिसतंय ते स्टेट ऑपेरा हाऊस आणि माझ्या एक्झॅक्टली स्टेट ऑपेरा हाऊसच्या समोर या एक महत्वाचं ऑफिस आहे आणि ज्याचं नाव आहे भारतीय दूतावास, अर्थात एम्बेसी ऑफ इंडिया. होय, ही इंडियाची एम्बेसी आहे. ऑस्ट्रिया आणि भारत या देशामध्ये संबंध सुधारण्यासाठी, व्यापारिक असतील, राजकीय असतील, संबंध सुधारण्यासाठी अशा एम्बेसीची या ठिकाणी नियुक्ती केली जाते आणि भारताचा एम्बेसी या ठिकाणी आहे. आता व्हिएन्नामधील शहराच्या मध्यभागी असलेलं सर्वात मोठं आणि अति उंच असं चर्च पाहूयात. याला सेंट स्टीफन कॅथेड्रल म्हणतात. हे रोमन कॅथलिक मधील मदर चर्च आहे बरं का. अति उंच टॉवर आणि छतावरील बहुरंगी टाइल्स जगप्रसिद्ध आहेत. या चर्चमध्ये व्हिएन्नाचे मुख्य बिशप राहतात. शिवाय त्यांचं धार्मिक अधिष्ठान म्हणजे आसनही इथंच आहे. आता युरोपीय देशांमध्ये भारतीय जेवण मिळत असेल तर याहून मोठा आनंद कोणता असतो, आणि तेही चक्क गणेश रेस्टॉरंट नाव असलेल्या हॉटेलात. जेवण छान होतं, पण आम्हाला थोडा उशीर झाल्यामुळं मेनूमध्ये थोडी तडजोड करावी लागली. बाकी पोटोबा झाल्यानंतर बिलावर एक नजर टाकूयात. आता पाहूयात व्हिएन्नातील जागतिक वारसा स्थळापैकी एक महत्वाचं स्थळ म्हणजे शॉनब्रुन पॅलेस आणि येथील अतिभव्य विस्तीर्ण गार्डन अर्थात बागा. तब्बल चौदाशे एक्केचाळीस खोल्या असलेला हा पॅलेस येथील वास्तुशिल्पांचा सुंदर नमुना आहे.